बोला, मला क्ल्यू द्या.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आहे गणेश नगर इकडे. पाहू शकता, पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे बघा. पाहू शकता, आपल्यासोबत आहेत मंगेश नारायण चव्हाण. जरा बोला साहेब.
हे बघा, इथे जे काम चालू आहे, कोण काम करतं त्याच्याशी आम्हाला काही वाद नाही आहे, परंतु जे या बिल्डिंगचं पाणी थांबलेलं आहे ते पाण्याचा निचरा झाला पाहिजे, त्याची त्यांनी तरतूद करायला पाहिजे. बाकी महानगरपालिकेमध्ये हे बांधकाम तोडण्याचं आदेश आलेला आहे असं एक माझ्याकडे एक GR आलेला आहे, परंतु तो का थांबलेला आहे तो काय मला माहिती नाही आहे. परंतु शासनाने जे बिल्डिंगमध्ये जे लोक राहतात आहेत त्यांना प्रॉब्लेममध्ये ठेवून ही जर अशी कामं होणार असतील तर याचा सगळ्या नागरिकांना इथे त्रास होणार आहे, असं मी आज या शासनाला सांगू इच्छितो. जर हे काम झालं नाही, यांच्या जर काय असेल त्या त्रुटी त्यांनी जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही महानगरपालिकेमध्ये ठिय्या आंदोलन घेणार, हे 100%.
आता आपल्यासोबत आहेत भोगले साहेब.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश भगवान भोगले, उपशहर प्रमुख नायगाव. मित्रांनो, आज आम्ही सर्वजण शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. गणेशनगरमध्ये आलेलो आहोत. गणेशनगरमध्ये सर्वे नंबर भूखंड क्रमांक 283 हा जो भूखंड आहे हा खाजगी भूखंडावर बेकायदेशीरपणे बांधकाम केलेलं आहे. इथल्या लोकांना त्रास होतो आहे. इथे पाऊस पडतो आहे, पाणी जाण्याचा निचरा नाही. हे लोक बेकायदेशीर कामं करतायत आणि महानगरपालिका यांना पाठीशी घालते. तर या महानगरपालिकेला मी सांगू इच्छितो की कृपया यांच्यावर कारवाई करा. हे जे बेकायदेशीर कामांना तुम्ही जे बाटून तुम्ही सपोर्ट करतायत त्याच्याकरता ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा शिवसेना ह्याच्याबद्दल आवाज उठवणार आणि अधिकारी जे आयुक्त आहेत, महानगरपालिकेचे आयुक्त म्हणा, सह आयुक्त, वालीवचे आयुक्त साहेब आहेत, त्यांच्या दालनासमोर आम्ही ठिय्या आंदोलन करणार. हे बेकायदेशीर कामं, यांना लाईट दिली जाते. लाईट कशी दिली जाते? लाईट द्यायला परवानगी नाही आहे शासनाची, तरी यांना लाईट दिली जाते. कोर्टाने आदेश काढलेले आहेत की बेकायदेशीर बांधकामांना लाईट देऊ नये आणि पाण्याची लाईन देऊ नये, तरी यांना लाईट दिली जाते. MSCBला आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत आणि काही ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे, याचा पाठपुरावा चालू आहे. तरी सगळ्यांना विनंती करतो की अशा बेकायदेशीर कामांना तुम्ही पाठपुरावा करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहू शकता. तुम्ही कोण आहे?
तो तिथे काम करतो.
काम करतो त्याला सांग या माणसाला काय.
काम करतो ना? हा काम करतो इकडे. पाहू शकता इकडे बघा, बघा, अनधिकृत बांधकाम आहे संपूर्णपणे, झाडांची विल्हेवाट बघा, पूर्ण दलदलीचा भाग आहे. उद्या इथे अपघात झाला, कोण झाला, काय झालं, कोण जिम्मेदार? आणि बघा, अशा प्रकारे टाके बांधून ठेवलेले आहेत बघा. पाहू शकता.
पूर्णपणे अनधिकृत बांधकाम. बरं आहे ना? बरं आहे ना? मीटर कोणी लावले?
मीटर.
मीटर लावलेले आहेत बघा. पाहू शकता, सगळं अनधिकृत बांधकाम चाललेलं आहे आणि ते तोडक कारवाई पाहिजे म्हणजे पाहिजे. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. मँग्रोव्हची कत्तल झालेली आहे. पाहू शकता, सगळं अनधिकृत बांधकाम, खाडीचा भाग, मँग्रोव्हची कत्तल, झाडांची कत्तल. पाहू शकता, हे बघा, हे अशा प्रकारे घरपट्टी लावलेली आहे आणि अशा प्रकारे आणि याचा पाठपुरा घेण्यात यावा आणि कोण इकडे असं काय करताय त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. बघा बघा, कारण अशा प्रकारे जर खाडीच्या भागावर भराव टाकल्यामुळे जुचंद्र गावात पाणी आलेलं आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. जय महाराष्ट्र.